श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. shravan महिना जो आहे तर तो लवकरच सुरू होणार आहे आणि shravan महिना सुरू होण्या अगोदरचा दिवस म्हणजे आषाढ महिन्याची अमावस्या, जिला आषाढी अमावस्या किंवा दिव्यांची अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हटलं जातं. या दिवशी दिव्यांची पूजा करण्याची सुद्धा पद्धत आहे. आपल्या घरातील जे काही दिवे आहेत, निरंजन असतील, लामण दिवे असतील, पणत्या असतील किंवा समया असतील, तर ते सर्व लख केलं जातं घासून पुसून आणि या दिव्यांची एकत्रितपणे पूजा केली जाते. कणकेच्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळले जाते. तर अशी ही दीप अमावस्या जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी घरातील लहान मुले जी आहेत तर त्यांना ओवाळण्याची सुद्धा पद्धत आहे. तसेच या दिवशी घरातील ज्या महिला आहेत, ज्या गृहलक्ष्मी आहेत, तर त्यांनी काही कामे जी आहेत तर ती आवर्जून करावीत, परंतु काही गोष्टी या दिवशी अजिबात करू नयेत. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग हे पाहूया की महिलांनी घरामध्ये या दिवशी कोणती कामे करावीत. स्त्री जी आहे तर ती घरामध्ये सतत कार्यरत असते. मग घरातील कामे असतील, किचन, घरातील मुले बाळे, तर यामध्ये ती सतत सक्रिय असते. यामुळे घरातील स्त्रीने जर काही गोष्टी केल्या तर त्या फायदेशीर ठरतात. माता लक्ष्मीचा अखंड वास घरामध्ये असावा, मुलांची आणि आपल्या पतीची प्रगती व्हावी, तसेच घरातील सर्व सदस्यांना चांगले आरोग्य लाभावे यासाठी घरातील महिलांनी या गोष्टी करायच्या आहेत. आता आषाढी अमावस्या म्हणजे अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित असते. त्यामुळे सकाळी उठून आपलं स्नान वगैरे आटोपल्यावर सर्वात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं आहे. यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात, कारण आपला जो उंबरठा आहे तर तो म्हणजे आपल्या पूर्वजांचे स्थान असते आणि म्हणूनच अमावस्या तिथीला आपल्याला हे काम करायचेच आहे की उंबरठ्यावरती पाणी शिंपडायचं आहे. दररोज जर तुम्ही हे केलं तर अतिशय चांगलं, परंतु दररोज हे जर करणे शक्य नसेल तर प्रत्येक अमावस्येला तुम्ही करू शकता आणि आषाढी अमावस्येला आवर्जून करावे. यानंतर उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. तुमचा जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळद, गोमूत्र तर या गोष्टी एकत्र करून याचं उंबरठ्याला लेपन करावं, ज्यामुळे जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते, घरातील वातावरण सकारात्मक राहतं. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आपल्या घराकडे खेचली जाते.
यानंतर काय करायचं आहे तर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती तुम्हाला ओल्या कुंकवाचं किंवा ओल्या हळदीचं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह हे अतिशय पवित्र आणि मांगल्याचं चिन्ह मानलं जातं आणि स्वस्तिक जेव्हा आपण दारावरती काढतो तर तेव्हा जी काही बाहेरील बाधा असेल किंवा इडापिडा असेल तर ती नष्ट होते आणि बाहेरील बाधा आपल्या घरामध्ये येत नाही. त्यामुळे स्वस्तिक चिन्ह सुद्धा काढायचं आहे. त्यासोबतच प्रत्येक महिलेचं आवडतं ठिकाण म्हणजे घरातील स्वयंपाकघर. तर आपल्याला अमावस्येच्या दिवशी किचनचं डीप क्लिनिंग करायचं आहे. तसेच बघा, आपण पाहायला गेलं तर रोजच आपण आपल्या घराची स्वच्छता ठेवत असतो. आपलं किचन जे आहे तर ते आपण दररोज नीटनेटके ठेवत असतो, परंतु अमावस्येच्या दिवशी कोपरा ना कोपरा स्वच्छ करायचा आहे. आपल्या घरात दरिद्री, गरिबी, अलक्ष्मी येऊ नये तर यासाठी आपल्याला अशा प्रकारे घराची स्वच्छता करायची आहे. फक्त किचनच नाही तर आपलं संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे. जाळे जळमटे जे काही आहेत तर ते आपल्याला घराबाहेर घालायचे आहेत. म्हणजे काय करायचं आहे, जाळे जळमटे जेव्हा आपण काढतो तर तेव्हा आपल्या घरातील धूळ आपण झटकत असतो आणि यासोबतच आपल्या घरातील इडापिडा असेल, आपल्या घरातील अलक्ष्मी असेल तर ती झटकली जाते आणि आपल्या घराबाहेर आपण तिला घालवत असतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी घरातील जी काही जाळे जळमटे आहेत तर ती सुद्धा काढायची आहेत. यानंतर तुमच्याकडे जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तिची पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी तुमचा गॅस शेगडी आहे तर त्याच्या समोरच्या भिंतीवरती सुद्धा तुम्हाला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचं आहे आणि या स्वस्तिकची तुम्हाला पूजा करायची आहे. आपण जे मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढलेलं आहे त्याची सुद्धा पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून धूप दीप अगरबत्तीने ओवाळून ही पूजा करायची आहे. गॅस शेगडीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर आपल्या घरातील फरशी जी आहे तर ती पुसताना आपल्याला त्या पाण्यामध्ये हळद आणि खडेमीठ टाकून ती पुसायची आहे. त्याप्रमाणेच आपल्या तुळशी मातेजवळ सुद्धा कोणतीही अस्वच्छता ठेवायची नाही, त्या ठिकाणची सुद्धा जागा स्वच्छ करायची आहे. आपल्या घराबाहेरचा जो परिसर आहे तर तो स्वच्छ करायचा आहे. यामुळे सुद्धा आपली जी काही दरिद्रता आहे तर ती निघून जाते आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येत असते. तसेच या दिवशी घरातील देव जे आहेत तर ते सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता, देवघर स्वच्छ करू शकता आणि दीपपूजन करण्यासाठी जे काही दिवे लागणार आहेत त्यासोबतच देवांची भांडी असतील तर ती सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकता. फक्त आपण जेव्हा देव स्वच्छ करतो तर त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर देवपूजा करण्या अगोदर देवांना आपल्याला दुधाने आंघोळ घालायची आहे. त्यामुळे काय होतं, देव जे आहेत तर ते शांत होतात. यानंतर आपल्या घरामध्ये चार कोपऱ्यामध्ये आपल्याला दोन दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तसेच तिन्ही सांजेच्या वेळेला घरामध्ये कापूर जाळायचा आहे. त्या कापरासोबत तुम्ही तमालपत्र, एक छोटंसं शेणकूट म्हणजे देशी गाईचं जे शेणकूट असतं ज्याला आपण गौरी म्हणतो तर त्याचा एक तुकडा, त्यासोबतच तुम्ही चार ते पाच लवंगा, एक दोन वेलची तर असं सुद्धा जाळू शकता. यामुळे सुद्धा नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. या दिवशी तुम्हाला जर इतरांनी खास करून तुमच्याबद्दल वाईट चिंतणारे जे लोक आहेत किंवा तुमचे जे शत्रू आहेत, दुश्मन आहेत, तर अशा व्यक्तींनी जर तुम्ही तुम्हाला काही खायला दिलं, काही पदार्थ खाण्याचा आग्रह केला, खास करून पांढरी मिठाई असेल किंवा चहा कॉफी किंवा खाऊचं जे पान आहे म्हणजे विड्याचं पान, तर असं पान जर तुम्हाला कोणी देत असेल, वेलची देत असेल तर असे पदार्थ चुकूनही आपल्याला खायचे नाहीत. तसेच या दिवशी आपल्याला आपल्या घराची नजरसुद्धा काढायची आहे. तुम्ही मीठ, मोहरी, मिरच्यांनी ही नजर उतरवू शकता. म्हणजे आपल्याला वाळलेल्या ज्या मिरच्या आहेत तर त्या पाच मिरच्या देठासह घ्यायच्या आहेत, तीन खडे मिठाचे खडे आणि पाच ते सात दाणे मोहरीचे घेऊन या तीन वस्तूंच्या साहाय्याने आपल्याला घरावरून ओवाळून घ्यायचं आहे. तुम्ही तीन वेळेला, पाच वेळेला, सात वेळेला ओवाळून घ्या आणि पेटत्या अग्नीमध्ये आपल्याला हे नेऊन टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण घराची नजर जी आहे तर ती सुद्धा काढू शकतो. तसेच आषाढी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. तुळशीला आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. या दिवशी तुम्ही यथाशक्ती दानधर्म करू शकता. पितरांसाठी तुम्ही या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी एक दिवा जो आहे तर तो त्या दिव्याची वात जी आहे तर ती दक्षिणेला तोंड करून लावू शकता. यामुळे पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तसेच तुम्ही घरातील दरिद्री जी आहे तर ती निघून जावी म्हणून तुमचा जो ईशान्य कोपरा आहे तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुपाचा दिवा लावू शकता आणि त्यामध्ये थोडेसे केशर किंवा हळद जी आहे तर ती आपल्याला टाकायची आहे. यामुळे दरिद्रता निघून जाते आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती प्रसन्न होते. तसेच घरामध्ये लक्ष्मी यावी, पैसा यावा, बरकत यावा तर यासाठी आपल्याला शंख जर तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये पिवळे तांदूळ आपल्याला भरायचे आहेत आणि यानंतर लक्ष्मीचा मंत्र जो आहे तर तो एकशे आठ वेळेला किंवा एक हजार आठ वेळेला म्हणायचा आहे. तसेच मुंग्यांना साखर खाऊ घालावी, यामुळे सुखसमृद्धी येते. माशांना गव्हाच्या पिठाच्या गोळ्या तुम्ही खायला घालू शकता. पक्ष्यांना धान्य खायला द्या. तसेच गाईला गोग्राससुद्धा आपल्याला द्यायचा आहे, यामुळे धनाची कमतरता राहत नाही, आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते. तसेच आपल्याला या दिवशी काय करायचं आहे तर तुम्ही या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. देवांना आपल्या दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, यामुळे कामामध्ये अडचणी येत नाहीत. आता कोणत्या गोष्टी आपल्याला या दिवशी चुकूनही करायच्या नाहीत तर या दिवशी काळे वस्त्र परिधान करू नका, कोणत्याही शुभकार्याची सुरुवात करू नका, नखे कापू नयेत, केस कापू नयेत, तसेच नवीन कपडे जे आहेत तर ते खरेदी करू नयेत किंवा नवीन कपडे परिधान करू नयेत. घरामध्ये भांडण, कलह, किरकिर या गोष्टी करू नका. मोठी खरेदी विक्रीसुद्धा या दिवशी करू नये. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण या दिवशी अजिबात करायच्या नाहीत.